संथ वाहते प्रवरामाई. लेखन नीलिमा क्षत्रिय. आमच्या संगमनेरच्या प्रवरा नदीची दोन्ही रूपं मला फार भावतात. सकाळची आणि संध्याकाळची. सकाळच्या प्रहरी नदीत एखादं लहानसं पोर टायरवर बसून डोलावं तशी सूर्याची किरणे पण तिच्या तरंगांवर डोलत असतात. पाण्याचा गारवा आणि किरणांची जराशी ऊब मिळून एक मस्त उबदार वातावरण तिथे भरलेलं असतं. ह्यावेळी नदी अगदी लेकुरवाळी असते. बायाबापड्यांची धुणी, वाळूवर पसरलेले रंगीबेरंगी कपडे, पलीकडे काही मुलं पाण्यात सूर मारणारी, काही उगीचच पाण्यात रेंगाळणारी, शेजारच्या बागेत पायवाटांवर सकाळी वॉकला आलेली मंडळी, नदीच्या कुशीतली शेकडो वर्षांपासूनची देवळं घंटानादात नादावलेली, फुलं त्यांच्या सुगंधासह परमेश्वर चरणी विसावलेली, दर्शनासाठी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची लगबग. सकाळच्या वेळी नदीवर येणाऱ्यांमध्ये ही लगबग असतेच, कारण देवदर्शन झालं की पुढच्या दैनंदिन कामकाजाला सुरुवात करायची असते. जीवन देणारी नदी आणि जीवनाला विश्वास श्रद्धा पुरवणारी देवळं दोन्ही एकमेकांच्या संगतीतच असतात. आमच्याकडे तर नदी घाटावर देवळंच देवळं. कुठलंही गाव बऱ्याचदा नदीकाठी वसलेलं असतं. किंबहुना नदी असेल तिथेच गाव असतं. नदी माणसाला अन्न, पाणी, जगण्याची शाश्वती देते. माणसाच्या सगळ्या चुका पोटात घेत शांतपणे वाहत राहते. दूर सागराला जाऊन त्या चुकांसह स्वतःला त्याच्यात अलगद सोडून देते. हे युगानुयुगे सुरूच आहे. कधी कधी पावसाळ्यात राग यावा तशी नदी बेभान होते, पण अगदी 2-4 दिवस. नंतर तिची ती शांत होते, एखाद्या संसारी गृहिणीसारखी. संध्याकाळी सूर्यास्ताला नदी जरा शांत विश्रांत अशी भासते. संध्या छाया तिच्या जळात मिसळून नदीचा अवघा देह निळा जांभळा गूढ आंधळा भासतो. काठावरचे वड पिंपळ तिच्यात मिसळून गेल्यासारखे वाटतात. पात्रावर डोकावणाऱ्या पारंब्या नदीच्या श्रांत मुखावर रेंगाळणाऱ्या बट्यांसारख्या वाटत असतात. पाखरं तारस्वरात कलकलत असतात. पानांआड दडायची त्यांना घाई झालेली असते. एखादं जोडपं कुठेतरी दूर नदीच्या पात्राकडे तोंड करून चोरट्या भेटीला अंजाम देत असतं. 4-2 वृद्ध मित्र कंटाळवाण्या वृद्धत्वातील एकटेपणा दूर करत, जुन्या मैत्रीला जागत काहीतरी सुखदुःखांची देवाणघेवाण करत बाकांवर बसलेले असतात.
कोणी बायका, माणसं पाहुण्यांना घेऊन काहीतरी खाण्याचं घेऊन आलेले असतात. त्यांची परतायची लगबग चालू असते. मुलं दंगा करत असतात. पण कितीही कलकल झाली तरी नदीचं त्यावेळचं रूपच असं असतं की सगळं शांत शांतच वाटतं. ती तटस्थपणे काठ सुपीक करत वाहत राहते. नदी हे प्राणीमात्रांसाठी आईचं रूप. अनेक ग्रामदेवतांचा वास नदीकाठीच मानला गेलेला. त्यांच्या जीवावरच तर काठावरचे गाव बिनघोर जगत असते. गावाचं रक्षण करणारी आसरा ही त्यातलीच एक. मूल जन्मलं की ह्या देवतांच्या पायावर घालण्यासाठी आणलं जातं. माणूस गेलं तरी शेवट नदीवरच. त्यामुळेच तर संथ वाहते प्रवरामाई, पण तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही असं मात्र म्हणावंसं वाटत नाही. आपल्या सगळ्या सुखदुःखात ती आहेच ना.